वर तोंड करून अजून शहाजूकपणानं बोलायचं नाही. ए काय रे तुम्ही आज माझं डोकं हलवलंय? फोन तुम्हाला सांगितलंय सतरा वेळेस, दुसऱ्याच्या मोबाईलवरती फोन करून काय पण बोलत बसायचं नाही. कशामुळं सांग ए पुजा, समजावून सांग. आणि तुला पण समजावून सांगतो, बजावून सांगतोय, वॉर्निंग देऊन सांगतोय. दे पाणी. जिवंत असताना पण तू वनवासी लेकरावानी माझ्या लेकरं फिरायला आणि वरतून अजून शा तू मला डोकं हलवू नका माझं. आता लेकरू झोपलंय माझं, जेव्हा तवा कुठं तर मला शांत वाटतंय. आणि ते जागा असताना आणि खेळतंय खेळतंय चांगलं खेळतंय, तिला हाय माझी सवय लागली आहे चांगल्यापैकी. पण ते जर रडायला लागलं ना, आतून काळीज रडतंय माझं. लेकरांची तोंड बघितल्यानंतर पाक तुटून जातोय मी. असे हाल चाललेत माझे. चांगलं वाटायलंय का तुम्हाला? पुजा तू सांग, तुला चांगलं वाटतंय काय? तू असं लेकराला सोडून तिकडं राहायला लागलीस आणि मी इकडं लेकराला घेऊन राहतोय. लेकरांना सध्याला आईचं आणि बापाचं दोघाच्या प्रेमाची गरज आहे. हा बाप कधी आईची कमी पडू देणार नाही त्यांना. तसं आहे मी, कधीच तुझी कमी पडू देणार नाही त्यांना मी. पण त्यांना थोडीफार आठवण येतच असेल ना. कसलं काळीज ग तुझं, आईचं काळीज असलं कसलं, तुला थोडी पण आठवण येईना का? रोन इकडे ये रे, तोंड बघ लेकराचं, लेकराचं तोंड बघ. लेकरू कसं पाक कसं तोंड झालंय त्याचं. आचाचे आचाचे, जा खेळ जा खेळ जा खेळ. हा बा त्याला जाऊ द्या. लेकरांना आज सुट्टीचा दिवस, त्यांना घरी का नाही त्यांना थांबू वाटेना. इकडं तिकडं फिरतेत खेळतेत, येतेत, भूक लागली की थोडंफार खातेत. आतून झुरायला लागलेत ते. वरून चेहरा जरी त्यांचा हसत दिसला तरी पाक आतून झुरायलेत.
त्रिशाला त्रिशा ज्या वेळेस खेळत राहते त्यावेळेसच खुश असते, पण एकदा जर तिच्या तिला आठवण आली तर तिचा चेहरा पाक एवढीशी असून पाक चेहरा उतरून जात आहे तिचा. म्हणजे तिला आठवण आल्याच्या नंतर तसं होत असेल ना. आणि ते आमच्या सूनबाईचं जे काही कपडे घालण्याची स्टाईल ते तसं सेम सेम असल्यामुळं तिला बघितल्याच्या नंतर तर ती मम्मी मम्मीच करते. बारकी आहे तो. मेन पूजा, तुला वाटतंय का एवढं मोठं भांडणं होते, एवढा मोठा आपला वाद होता की तुला हा पाऊल उचलावा लागला, लेकरांना सोडून जावा लागला? आर्यनचं कसं, आर्यनचं काळीज घट्ट आहे, तो थोडं एवढा इमोशनल नाही होत, परंतु रोहन आणि त्रिशा कधी कधी त्यांचे चेहरे बघून माझ्या डोळ्यात पाणी येतंय, त्यांचं तोंड बघून आतून काळीज असं माझं तुटून जाते. तू हे समजू नको की आम्ही हार मानणार, आम्ही हार मानणार नाही, आम्ही तुझ्याशिवाय राहणार, मस्तच राहणार. पण प्लीज दुसऱ्याच्या फोनवरती फोन करून मला त्रास देऊ नका, देऊ नका, देऊ नका. मला काहीतरी वेगळा पाऊल उचलायला भाग पाडू नका. आणि मी जर काही वेगळा पाऊल उचलला त्याची तुम्हाला फळं खूपच कडवट मिळतील, ते फळ तुम्हाला पचणार नाही, अशा प्रकारची फळं भेटतील. त्यामुळं मी जसा आहे तसा मला जगू द्या, उगच मला त्रास देऊ नका. कामधंद्याचं बघा, अरे तुम्हाला कामधंदे आहेत का नाही ते? आता चार दिवस कामाचे आहे ती, ते मला पण करू द्या, तुम्ही पण करा. तुम्ही तिकडं सुखी राहा, मला इकडं सुखी राहू द्या. मी माझ्या लेकरांना घेऊन सुखी आहे, तुम्ही तुमच्या लेकराला घेऊन सुखी राहा. तुम्ही बोलावून घेतलंय ना, तुम्ही बोलावून घेतलंय, माहीत आहे मला, तुम्हीच बोलावून घेतलंय.
एक एक दोन बावीस.
मी ज्या दिवशी मी एक गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास केलाय, ज्या दिवशी फोनवरती तुमचं बोलणं बोलणं होईल, आपापसात पूजाशी बोलणं होईल, त्या दिवशी आमच्या घरात छोटा मोठा वाद होणार म्हणजे होणार. याचा अर्थ त्या दिवशी पण तुम्हीच भडकवून आमचा वाद लावून तुम्हीच बोलावून घेतलंय. मी लास्ट एकदा सांगतोय, अजून पण मला जगू द्या आणि तुम्ही पण शांततेत जगा, त्रास देऊ नका मला. माझ्या लेकरांची तोंड बघून एवढंच सांगेल, तुम्ही पण जगा, मला पण जगू द्या. माझा पिचा सोडा. फसला फसलात तुम्ही, नाही फसलात, फसलोय मी. तुम्ही नाही फसलात, फसलोय मी.
D J D जे.
नीट राहा.